नमस्कार मैत्रिणींनो, मराठी उखाणे या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि त्याच्याच बाजूला घंटीचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून माझे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हे शेअर करू शकणार. चला तर मग व्हिडिओला आज सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत नवरीसाठी खास गृहप्रवेशासाठी उखाणे. चांदीच्या ताटात भरवला पुरणपोळीचा घास, चांदीच्या ताटात भरवला पुरणपोळीचा घास, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी खास, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी खास. श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. आशीर्वादाचे दान घेते तुम्हा सर्वांसमोर वाकून, आशीर्वादाचे दान घेते तुम्हा सर्वांसमोर वाकून, रावांचं नाव घेते नव्या घरात तुमच्या सर्वांचा मान राखून, रावांचं नाव घेते नव्या घरात तुमच्या सर्वांचा मान राखून. माहेरी जपली मी नाती आणि गोती, माहेरी जपली मी नाती आणि गोती, रावांचं नाव घेत जोडते आता यात नवे मोती, रावांचं नाव घेत जोडते आता यात नवे मोती. आईवडील आहेत प्रेमळ आणि सासू सासरे आहेत हौशी, आईवडील आहेत प्रेमळ आणि सासू सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. मराठीत आहेत खूप सुंदर सुंदर म्हणी, मराठीत आहेत खूप सुंदर सुंदर म्हणी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या क्षणी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या क्षणी. शुभमुहूर्तावर लागले लग्न, धूमधडाक्यात आली वरात, शुभमुहूर्तावर लागले लग्न, धूमधडाक्यात आली वरात, रावांचं नाव घेते टाकत पहिले पाऊल घरात, रावांचं नाव घेते टाकत पहिले पाऊल घरात. जमले सर्व नातेवाईक, लग्न लागले दारात, जमले सर्व नातेवाईक, लग्न लागले दारात, रावांचं नाव घेते मला आता येऊ द्या घरात, रावांचं नाव घेते मला आता येऊ द्या घरात. धन्यवाद मैत्रिणींनो. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि असंच मराठी उखाणे या चॅनलवरती भरभरून प्रतिसाद देत राहा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.